असा पडतो पाऊस. सदू खेळायला निघाला. इतक्यात जोराचा वारा आला. आभाळ भरून आले. सूर्य दिसेनासा झाला. विजा चमकू लागल्या. ढगांचा गडगडाट झाला. जोरदार पाऊस पडू लागला. सदू ओलाचिंब झाला. तो एका घराच्या आडोशाला उभा राहिला. अरे बाप रे, केवढा हा पाऊस, सदू म्हणाला. हे पावसाने ऐकले. त्याला वाटले सदूशी बोलावे. इतक्यात सदू अशी हाक आली. कोणी हाक मारली म्हणून सदू इकडे तिकडे पाहू लागला. पाऊस, अरे इकडे बघ, मी पाऊस बोलतोय. सदू, कोण? पाऊस? तू बोलतोस? अरे पण तू असा अचानक कुठून आलास? कसा आलास? पाऊस, अरे मी आभाळातून आलो. सदू, पण तू वर आभाळात गेलास कसा? पाऊस, मी आधी होतो पाणी, नदीत समुद्रात खेळत होतो. उन्हाळा आला आणि कडक ऊन पडले. संपूर्ण धडा आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, तेथे जाऊन नक्की बघा. Thank you.